दिसला मग तो, दिसला मग तो देवकी नंदन, अन मी डोळे मिटले ग.
ओठी तुझ्या न आले अद्याप नाव माझे, ओठी तुझ्या न आले अद्याप नाव माझे, अन ओठ शोधण्याचा माझा स्वभाव नाही, अद्यापही सूर्याला माझा सराव नाही. प्रेमातल्या बेफिकिरीची अशी समर्पक बतावणी करणारे सुरेश भट, कविवर्य सुरेश भट, जेव्हा मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो अशी एखादी नाजूक सुंदर एखाद्या नवयुवतीसारखी मुजरी काव्यरचना करतात ना, तेव्हा अगदी अचंबित व्हायला होतं. ती कविता वाचल्यावर असं वाटतं की खरंच त्या कवितेतल्या त्या तरुणीच्या अवतीभोवती दरवळतंय कोणीतरी. तिचा दूरस्थ असलेला प्रियकर अगदी वेड्यासारखी बेभान होऊन तिची आठवण काढतोय. तिचं रूप, तिचे हावभाव, तिची हालचाल सारं सारं स्मरतोय. आणि तीही इकडे वेड्यासारखं त्याच्या भासांच्या जवळ जातीये, त्याच्या भासांना खरं समजायला लागलीये. तर मी आत्ता तुमच्या समोर तीच एक कोवळी सुंदर अशी काव्यरचना सादर करणार आहे. मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो.
असेच असेच रोज न्हाऊनी लपेट ऊन कोवळे, असेच चिंब केस तू उन्हात सोड मोकळे. असेच रोज न्हाऊनी लपेट ऊन कोवळे, असेच चिंब केस तू उन्हात सोड मोकळे. तुझा सुगंध मात्र मी इथे हळूच हुंगतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. अजून अजून तू अजाण ह्या कुवार कर्दळी परी, गडे गडे विचार जाण त्या जुईस एकदा तरी. अजून तू अजाण ह्या कुवार कर्दळी परी, विचार जाण त्या जुईस एकदा तरी. दुरून कोण हा तुझा मरंद रोज चाखतो, दुरून कोण हा तुझा मरंद रोज चाखतो. तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. अशीच रोज अंगणी लवून वेचतू फुले, अशीच रोज अंगणी लवून वेचतू फुले. असेच सांग लाजुनी कळ्यास गुज आपुले. तुझ्या कळ्या तुझी फुले इथे टिपून काढतो, तुझ्या कळ्या तुझी फुले इथे टिपून काढतो. तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. तसा न राहिला आता उदास एकटेपणा, तसा न राहिला आता उदास एकटेपणा. तुझीच रूप पल्लवी जिथे तिथे करी खुणा. पहा पहा कसा हवेत मी तुझ्या सवे सळाळतो, पहा कसा हवेत मी तुझ्या सवे सळाळतो. तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो.
मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. धन्यवाद.